चला सगळे खाली बसून घ्या आता एक बघण्यासारखी कुस्ती शबास टाळ्या वाजवायला काय हरकत नव्हती आता पंचान व्यतिरिक्त कुणी उभं राहू नका आता सगळे बसून घ्या एक पण बसून घ्या भैरो माने लाल मधला डाव्या पायाला निकॅप लावलेला गंगावेश तालमीला सराव करणारा वस्ताद विश्वासदादा हरगुले यांचा पट्टा आणि निळी लांग परिधान केलेला सतपाल सोनटक्के कंदरला संभाजीराजे कुस्ती संकुला सराव करणारा उमेश हिंगळेचा पट्टा दोघही महाराष्ट्र चॅम्पियन आहे नुसती नावाची नाही दोघांची महाराष्ट्र केसरीला पदक आहे आणि दोघांनी एकमेकांना पाडलेलं आहे दोघांची खासियत दोघांचे कच्चे दिवे दोघांनाही माहिती आहे दोघही अंदाज घेऊन लढतात आणि दोघही एका जिल्ह्यातले सोलापूरचे माने कोल्हापूरला सराव करतो तर आता सतपाल कंदरला आहे हा सतपाल सोन टक्के खरा तयार झाला गुरुकुल कुस्ती संकुला सोमटणे फाट्याला शंकरबाव कंदारे आणि खंडोबा वाळून यांच्याकडं त्यावेळेस गणेश हिरगुडे मोळता नाजरेला कुस्ती झाली ती बोर मध्ये मी होतो अक्षरशः उठून उभा राहिला होता आणि अंगाव डायरेक्ट पडला पाठीमागच्या बाजूला एवढा चपळ हा सतपाल सोनटक्के अरे अनुभव शुद्ध भैरू माने ताकदीचा अंदाज घेण्याचं काम चालू आहे काहीतरी घडायला पाहिजे गतिमान कुस्ती करण्यामध्ये दोघांचा हातखंड आहे पंचांना विनंती फिरत राहायचं जागा उभं राहायचं नाही तुम्हाला आजचा दिवस हे पाळावं लागणार आहे एकेकाचे नामांकित पैलवान पैलवान रघुनाथजी काळभोर तिथं पंच म्हणणं आहेत आणि इकडे ऑल इंडिया युनिव्हर्सिटी चॅम्पियन माऊली शेठ कुठे तिथं पंच म्हणणं आहेत पैलवान बी त्याच तोला मुलाचे आणि पंचही त्याच तोला मुलाचे मी मग आकडी नावाचा उल्लेख केला जगत जेता गामाची खासियत होती आकडी दहा सप्टेंबर एकोणीसशे दहा साली जगतजेता लंडन ला गेले होते जगत कुस्ती स्पर्धेत भाग घेण्यासाठी जॉन मुल रेसलिंग फेडरेशन नावाची लंडन मधली संस्था आहे त्या संस्थेचे अध्यक्षांनी जगत जेता स्पर्धा जाहीर केली होती लंडनला कृपया बोट घालून आखाड्यात येऊ नका संजय जी कुठे आणि उंची कमी भरते म्हणून त्यांना कुस्तीमध्ये खेळायचं नाकारलं आणि जगत जेता आपले तिथल्या स्थानिक आखाड्यांमध्ये कुस्त्या करायला लागले आणि अनेकांना आव्हान दिलं त्यावेळेस गामांनी एक हजार पौंडांचं आव्हान दिलं होतं मला कुणीही पराभूत करा त्याला एक हजार पौंड माझ्याकडून असतील काही जण सांगतात दहा हजार पाऊंडांचं अशी कुठेही नोंद नाही कारण वर्ल्ड चॅम्पियनशिपला त्यावेळेस जगत जेतेला अडीच हजार पौंडाचं बक्षिस आणि सोन्याचा बेल्ट होता जगत पदाचा आणि जगत जेता कामाने सगळे हरवले आणि लोकांच्या लक्षात आल्याने भारताचा हा कमी उंचीचा ठेंगणा पैलवान सगळे पैलवान हरवत चाललेला आहे आणि मग गामांना उंचीचा नियम शिथिल केला आणि सहभागी होऊन दिला स्पर्धेमध्ये ते गामा पुढे फायनल ला कुस्ती आली पोलंडचा स्टॅलिन नाव लोक त्याला पण म्हणतात कुस्ती लागली दहा सप्टेंबर एकोणीसशे दहा साली जवळजवळ अडीच पावणे तीन तास कुस्ती चालू होती गामानं जिस्कोला धरून आणलं आणि जिस्कोनं जमीन धरली आणि तसेच पडून राहिले आणि आमदार पडला म्हणून कुस्ती थांबली आणि सात दिवसानंतर कुस्तीचा निर्णय लागणार असं जाहीर केलं गेलं काही कुस्ती निवेदक न वाजता सांगतात पाडलं म्हणतात सात दिवसानंतर पुन्हा कुस्ती झाली तारीख होती सतरा सप्टेंबर एकोणीसशे दहा पोलंडचा झेबिस्को मैदान मध्ये आला नाही प्रेक्षकांनी स्टेडियम फुल भरलं होतं आणि त्यावेळेस जानमोल रेसलिंग फेडरेशन जाहीर केलं जगत जेता गामा म्हणून तिथं गामाने झेबिस्को हरवलेला कुठेही उल्लेख नाही नोंद घ्या पुढे एकोणीसशे सत्तावीस साली अठ्ठावीस सप्टेंबर एकोणीसशे सत्तावीस ला पोलंडचा झेबिस्को पुन्हा तयारी करून भारतामध्ये आला पत्याळा मुक्कामी कुस्ती लागणार होती गामा विरुद्ध स्टॅलिन चा आणि त्या कुस्तीला काही क्षण बाकी असताना झेबिस्को काही अटी घातल्या होत्या पत्याळा सरकार दरबारी गामा सरकार सरकारकडं आश्रित पैलवान होते पहिली आठ होती की पैलवान मला ठोसे मारणार नाही आपण जे कसोटे मारतो ते मारणार नाही मी जर खाली बसलो तर गामा माझी चड्डी पकडणार नाही आणि तिसरा पैलवा म्हणले मी जर थांब म्हणलं तर थांबायचं अशा था। अटी मान्य करणं म्हणजे खऱ्या अर्थानं लोखंडाचा चण खाण्यासारखं होतं महाराजांनी ऐन टायमाला गामांना ते सुचवलं अध्यक्षांना उत्कृष्ट कॉमेंटरीसाठी शंभर रुपयाचं चा बक्षीस चांगली माहिती दिल्याबद्दल परंतु नर... पत्या राजांनी शब्द दिला होता गामांना कि मी असा शब्द दिला झेबिस्को पहिली माणसं शब्दाला पक्की होती आताची आत्ता बोलले नंतर थोड्या वेळाने उलटून म्हणतात मी कधी काय म्हणलो होतो महाराजांनी शब्द दिलाय गामा म्हणले ठीक आहे तुम्ही शब्द दिला मी कुस्ती आणि दुहेरिपट आणि कुस्ती लागली झेबिस्को विरुद्ध गामा आणि बेचाळीस सेकंदामध्ये समोरून आकडी यावरती विजय मिळवला गामा रे आणि हात वरती केला जगमे कोई विलडो असे जगत जेता गामा झाले एकोणीसशे सत्तावीस लाड जगत जेता भारताची फाळणी झाली भारत स्वतंत्र झाला पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ला आणि गामा पाकिस्तानात गेले फाळणी झाली हिंदू मुस्लिमांची एक धार्मिक दंगल उसळली आणि त्याच्यानंतर एक मुस्लिमांचा जमाव हिंदूंवरती चालून आला पाकिस्तान मध्ये आणि छातीचा कोट करून उभा राहिले जगतजित्ता गामाने म्हणले आधी माझ्या देहाची खंडोळी करा मग यांना मारा श्री कृष्णाचे भक्त होते गामा। कुस्ती अशीच आहे कोई राम बोल के आता है कोई रहम बोल के आता है। दोनों यहां पे एक होता होताय कुस्तीला कोणता धर्म नसतो कुस्तीला कोणताच रंग नसतो कुस्ती ही फक्त कुस्ती असते मुसलमानाचा पोरग सुद्धा बजरंगबलीच्या मूर्ती पुढे नतमस्तक होते ख्रिश्चनचा पोरग सुद्धा बजरंगबलीच्या बलीच्या मूर्ती पुढे नस्तमस्तक होते कोणत्याही धर्माचा पहिला असो बजरंगबलीला आद्य दैवत मानलं जात प्रभू हनुमंतान उत्तर भारतातली कुस्ती आणि दक्षिण भारतातली कुस्ती एकरूप केली आणि तिला आधुनिक स्वरूप दिलं तिला हनुमंती कुस्ती म्हणतात पैलवानाची पाठ जमिनीला टेकली की तो पराभूत होतो ती हनुमंती कुस्ती प्रभू हनुमंताना तो दंड घालून दिलेला आपल्याला अशी कुस्ती चालू आहे एकेरी पटा लागला इकडे माने आणि छातीचा हनुमंती कुस्ती जांबवंती कुस्ती जरासंधी कुस्ती आणि भीमसेनी कुस्ती असे कुस्तीचे चा ऐतिहासिक चार प्रकार आहे आपण जी बघतो ती हनुमंती कुस्ती जरा संधी कुस्तीमध्ये प्रतिस्पर्ध्याला ठार मारलं जायचं शबा सतपाल शबा झाली की जरा उठा किता का आरटला व्हायला सुद्धा एकेकाळचे एक पैलू पैलवान गामा पैलवान ल्फा मल्लारी शेठ कळबो एडवोकेट राजू शेठ दौंडकर शबास शबा शबास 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 शबा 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 शबास वर्ग पड एडवोकेट पहिलवान राजू शेठ धावणकर यांच्याकडून उत्कृष्ट कॉमेंट्री शंभर रुपये सोमनाथजी कळबर यांच्याकडून उत्कृष्ट कॉमेंट्री पाचशे रुपयाचं बक्षी झालेलं आहे पहिलवान उर्फ गामा कळबर यांच्याकडून उत्कृष्ट कुस्ती साठी दोनशे रुपयाचं बक्षीस झालेलं आहे जगजेता गामा हेमनजी कळवोर बागल हेमनजी बागल यांचे एक हजार रुपये उत्कृष्ट कुस्ती साठी धन्यवाद शबा कारण कुस्तीचा इतिहास सांगायचं एवढं सोपं नाही कारण शब्द फिरला धचा चा मा होतो ताकी पेशवाई संपली होती एवढं सोपं नाही बोलणारा मी एकटा इथं आलेला काय कुणाला बोलता येत नाही का कुणी हो? मुखर आहे परंतु वेळेला सगळं आठवावं लागतं लोकांना पटवावं लागतं आणि अंगावाल तर मिटवावं पण लागत स्क्रीनच्या समोर राहिले उभा राहिले पैलवान खाली उतरा विजय दामो कळवर माइकशी संपर्क साधा शबास बाहेर ओढू नका फक्त शबास काय उलटी पलटी आहे एक चाक एक चक तोही बच गया, गया। अडी तडीची लढत आहे दोन नंबरची कुस्ती मैदानात चला बास। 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 निलेश शेठ पांढरकर यांचे एक हजार रुपये दिलीप शेठ पांढरकर यांचे एक हजार रुपये आणि बंटी शेठ बागल यांचे एक हजार रुपये चालू गोष्टीवरती निलेश शेठ पांढरकर यांचे एक हजार रुपये चालू गोष्टीवरती दिलीप शेठ पांढरकर यांचे एक हजार रुपये बंटी भागल यांचे एक हजार रुपये चालू गोष्टीवरती अरे या मैदानातून काय आदर्श घ्यायचा आपल्या घरामध्ये एखादं तयार करा किती पोरं लढली हो तुमची श्रीमानजी जगताप यांचेही पाचशे रुपये गिरीशजी कुटे माजी नगरसेवक यांचे पाचशे रुपये आणि अण्णा बुट्टे खऱ्या अर्थाने खूप धावपळ करताय मल्हारी शेठ उर्फगामा कळव यांचे पाचशे रुपये हो गदालट लावण्याचा प्रयत्न होता भैरव मानेचा अद्याप काहीही घडू शकता कोणत्याही क्षणाला निकाल फिरवण्याची क्षमता असणारे दोनही पैलवान प्रसाद सस्ते प्रदीप ठाकूर दुसरा पकार रामबाऊजी दातीर यांच्याकडून उत्कृष्ट कुस्ती साठी दोनशे रुपयाचं बक्षीस झालं आहे धन्यवाद साहेब आकुर्डीचे जरांगे पाटील यांच्याकडून मला कुस्ती कॉमेंट्री शंभर रुपयाचं बक्षीस हनुमंत काळवर यांच्याकडून एक हजार रुपये हो अद्याप नाही मल्हारी काळवार हजार रुपये चालू कुस्तीवरती टाळ्या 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 रुपये उत्कृष्ट कुस्ती कॉमेंटीसाठी दोनशे रुपयाचं बक्षी आहे धन्यवाद आतिरसे प्रसाद सस्ते प्रदीप ठाकूर कुस्ती लागणार आहे आता ही कुस्ती चालूच राहणार आहे आखाड्यात चला पटका प्रसाद चला दोन नंबरच्या कुस्तीचे पाहुणे परा दोन नंबरची कुस्ती या कुस्तीवर आमच्या आखुर्डी गावचे माजी नगरसेवक तसेच आकुर्डी गावातील युवा नेते निलेश पांढरकर यांच्या वतीने आणि गाडी सोडून निघतोय तो सतपाल पहलवान प्रसाद सस्ते चला प्रदीप ठाकूर हंडे सांगली, चला समटन बसलाय तो सतपाल सोंटके प्रसाद सस्ते आणि प्रदीप ठाकूर दोन नंबरच्या कुस्तीच्या अगोदर या, या गावचे असल हिरे पैलवान स्वराज राजेश कळवोर आणि पैलवान तन्मय विठ्ठल कळवोर या दोन्ही पैलवानांचा सन्मान या ठिकाणी केला जाणार आहे वरुण काळव यांच्याकडून उत्कृष्ट कुस्ती साठी दोनशे रुपयाचं बक्षीस हो डंकी तोही ही बस गया काय कुस्ती जोडली पप्पू भाऊ कौतुक आहे तुमचा गावकऱ्यांचं कौतुक आहे मातीचा चिकल अंगावरती व्हायला लागलेला आहे पैलवान कुणाला म्हणावो अंगात आगारे डोक्यात बर्फ त्याचं नाव पैलवान आहे विनम्रता ज्याच्याकडे असते तो पैलवान आहे आणि आला प्रसाद सस्ते टाळ्या मधून स्वागत करा जरा मोशी गावचा वाघ मैदानात आलेला आहे पंच फिरते चला कुस्ती करा आणि दोन नंबरच्या कुस्तीवरती निलेश शंकरराव पांढरकर माजी नगरसेवक यांच्याकडून हिरो डिलक्स गाडी आहे बक्षिस बघा जरा नुसतच मोकळत नाही म्हणायचं धातृत्वान मंडळींच गाव आकुर्डी गाव आहे आकाश गिरीश कुटे आणि राजवीर गुलाब कुटे यांच्याकडून उत्कृष्ट कुस्ती कॉमेंटी साठी पाचशे रुपयाचं बक्षीस सचिनजी पांढरकर यांच्याकडून दोनशे रुपयाचं बक्षीस श्रीमंत जगताप यांच्याकडूनही कुस्ती साठी शंभर रुपयाच बक्षीस वरुणजी काळवर यांच्याकडून उत्कृष्ट साठी दोनशे रुपयाचं बक्षीस धन्यवाद शबासटा लागला एका पायावर नाचतोय तर सतपालाने कब्जा घेतला भैरू मान शबास अहो बोलत बोलत वीस मिनिटं संपली एवढं बोलायला लय मटेरियल लागतंय माझ आणि अध्यक्ष गुलाबराव कुटे यांच्याकडून अण्णा बुट्ट्यांसाठी शंभर रुपायचं बक्षीस झालेलं आहे अहो प्रत्येकाला बक्षीस द्यायची इच्छा आहे परंतु ते जायचं कुणी ना नाहीच कुणी आणि अण्णा बुट्टेकडून ते मलाच दिले धन्यवाद कुस्तीवरती प्रेम असावं लागतं एकेकाचा चांगला बलवान पैलवान आलेले आहेत पोरांचे सत्कार आहेत भैरू चला कुस्ती करा शबास हा मानेतला कस काढायचं काम चालू केलेलं आहे गणेश संभाजी काळभोर माहिती संपर्क साधा गणेश संभाजी काळभोर आणि पायाचा घुटना मानेवर ठेवतोय भैरव माने, माने। पैलवानाचा घुटना पैलवानाने आणि सुटून निघाला सतपाल टाळ्या पाहिजे होत्या काय कुस्ती झाली हो दिलीप सेट निलेश शेठ पैसे भिटले हो दोन्ही लढतायत झिगर आणि जिदारी धमा कसाची कुस्ती आहे कच्च्या दिलाच्या असतील तर आताच गरगाटा पाहुण्याबरोबर थांबूच पा। नका मन मनगट मजबूत असावं लागतंय लाईव्ह आवाज चालू नाही आवाजाचा काय प्रॉब्लेम आहे का त्याला माईक लावून हेडफोन लावून माईक चालू कर कन्वर्ट करतोय ऑटोमॅटिक ना हा हेडफोन लावून दे त्याला आता शेवटच्या कुस्त्या चालू एवढं मोठं मैदान आहे एवढ्या चांगल्या प्रमाणावर लाईव्ह चालू आहे लाईव्ह किती लोक बघतायत रे एक हजार लोक लाईव्ह बघताय आणि कितीतरी लोक सोशल मीडियाच्या माध्यमातून कुस्ती पाहत असतात आज सोशल मीडियाच्या जमान्यात कुस्ती घराघरामध्ये पोहोचलेली आहे मी एक गणेश सांगतो पंडित काका गेल्या वर्षी भारताच्या टोटल जीडीपी मध्ये चार हजार सहाशे कोटीचं योगदान फक्त युट्यूब आणि सोशल मीडियाच आहे फक्त युट्यूबच सा सांगतोय अनेक युट्यूब चॅनल आणि त्याच्यामधून जे मॉनिटरिंग होत असतं मॉनिटाईज होतात चॅनल लाखो रुपयांची करोडो रुपयांची उलाडाल होत असते त्याच्या माध्यमातून युवा उद्योजक गणेश संभाजी कळव यांच्याकडून एक हजार रुपये बक्ष तु हे पटा लागला ला सतपाल हो आणि डंकी टाकतोय टाळ्या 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 बारकी भोवर तीस तीस किलोमी हालवाशी हलतात का नाही खऱ्या अर्थानं मैदानाला रंगत आलेली आहे मानेतला कस करतोय सतपा आणि पैलवानाची मान जोपर्यंत बलवान आहे तोपर्यंत त्याचा पराभव कोणी करत नाही अण्णा अण्णा शेट पॉइंट वर घ्या बराच वेळ झाला कुस्ती झालेली बरीच झाली अजून दोन कुस्त्या अजून दोन कुस्त्या आहेत त्यांना पाच मिनिट टायमिंग द्या शबास एवढा होऊ द्या मंगू आणि या गावचे प्रसिद्ध पैलवान बाळासाहेब दत्तो काळभोर जोर आणि बैठक मारण्यामध्ये एक काळ त्यांनी गाजवला आणि कुस्त्या बी चांगल्या केल्या त्यांचं हे गाव आहे आकुर्डी गाव सदानता आलेली आहे समाजशास्त्र असं सांगत दिल्ली हरियाणा आणि उत्तर भारतामध्ये जशी जशी सदंत आली जसे जसा पैसा आला इंडस्ट्री झाल्या तिथली खेळाची संस्कृती वाढली आणि महाराष्ट्रामध्ये त्याच्या उलटं घडलं आपल्याकडे आणि एक <गण> सत्पाल सोन टक्के उमेश काका इंग्लंडचा बट्टा